समर्थनगर ग्रामपंचायत हद्दीमध्ये आरोग्याचे तीन तेरा झालेले दिसत आहेत. कचरा व्यवस्थापन आणि गटाराचं पाणी देगाव फाट्यावर घर करून राहिलेले आहे. मात्र यावरूनच सरपंच आणि उपसरपंच यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. परिसरातील नागरिकांनी आपलं म्हणणं हे माध्यमांकडे मांडलेलं आहे. देगाव फाट्यावरील नागरिकांना कचरा आणि गटाराचा नाहक त्रास होत आहे. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून देगाव फाट्यावर समर्थनगर ग्रामपंचायत हद्दीमध्ये गटाराचं पाणी थेट सोसायटीजवळील असणाऱ्या गाळेधारकांच्या समोर आल्यानं त्या ठिकाणी गटाराचं खराब पाणी यामुळे दुकानांमध्ये नागरिक जात नाहीत. याचा परिणाम थेट व्यवसायावर होतो असं येथील काही गाळाधारकांनी सांगितलं आहे. त्याचप्रकारे आजूबाजूला असणारे टपरीधारक यांना गटारामुळे विविध आजारांचा सामना करावा लागतोय. तसेच हे गटारातील पाणी रस्त्यावरून देखील वाहत आहे. यामधून विद्यार्थी, वृद्ध नागरिक हे ये जा करत आहेत. यामुळं पावसाळ्याचे दिवस असल्यानं गटारातील पाणी हे नागरिकांच्या अंगावर उडत आहे. यामुळं दुर्गंधीयुक्त परिसर झाल्यानं लोकांना या ठिकाणी मास्क लावून फिरावं लागतंय. तरी लवकरात लवकर या ठिकाणी ग्रामपंचायत समर्थनगर यांनी ठोस पावले उचलावीत असं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. Hemant Patil, Zoom on news, Satara.